badlapur घटनेतील आरोपी akshay shinde याचा mumbai पोलिसांनी encounter केला. akshay shinde आता यमसदनी आहे. मात्र या घटनेनंतर महाभकास आघाडीचे नेते पुन्हा एकदा बरळायला लागलेले आहेत. मित्रांनो, निर्लज्जतेची यांनी सगळी पातळी केव्हाच ओलांडलेली आहे. सुषमा अंधारे, भोंगा राऊत, सुप्रिया सुळे, उर्मटराव, उर्मटरावांचा पोरगा तो मर्सिडीज बेबी, हे सगळेच जण त्या encounter बद्दल काही ना काही बोलत आहेत. अक्षय शिंदेच्या encounter बद्दल हे सगळेजण काउंटर क्वेश्चन्स करत आहेत. मात्र या सगळ्यांना सुद्धा आमचा एक एक प्रश्न आहे, त्याची उत्तरं या सगळ्या बोल घेवड्या नेत्यांनी अवश्य दिली पाहिजेत. ते प्रश्न कोणते आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्या धर्मावर आणि शास्त्रांवर टीका करायला काही नालायक मंडळी बाह्या सरसावून पुढे येतात. सध्या पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. या दरम्यान कावळ्यावरून, पितरांवरून नको नको ते फालतूचे मेसेज व्हॉट्सअपवर काही जण एकमेकांना पाठवत आहेत. मात्र श्राद्धविधी किती महत्त्वाचा असतो, त्याचं काय महत्त्व आहे हे जाणून न घेता काही लोक फालतूची बडबड करतात. मात्र अशांना उत्तर देण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर आधारित सुंदर असे व्हिडिओ सादर करण्यात येत आहेत. नुकताच यावरून श्राद्ध पक्ष, श्राद्ध विधी यांवरची सुंदर अशी माहिती देणारा एक व्हिडिओ प्रसारित केला गेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचच्या धर्म प्रचार आणि प्रसाराच्या महत्त्वाच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सुरुवात करूया सुषमा अंधारे यांच्यापासून. badlapur येथे ती अभद्र घटना जेव्हा घडली तेव्हा याच सुषमा अंधारे पुढे येऊन रोज कॅमेऱ्यासमोर आरडाओरडा करायच्या की अक्षय शिंदेला फाशी द्या, अक्षय शिंदेला भर चौकात फाशी द्या. आपल्याकडे अशी भर चौकात फाशी दिली जाऊ शकत नाही, तशी तरतूदच आपल्या दंड संविधानामध्ये अजिबातच नाही. तरी सुद्धा सुषमा अंधारे यांनी ही मागणी लावून धरलेली होती. मात्र आता सुषमा अंधारे यांचं म्हणणं असं आहे की अक्षयचा encounter होणं यामागे षडयंत्र असण्याची शक्यता आहे. अक्षय हा नराधम जरी होता तरी त्याचा encounter होणं ही चांगली गोष्ट नाही, असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे. मुळात एक गोष्ट अशी आहे की akshay shinde यांनी पोलिसांच्या ताब्यातून तावडीतून सुटून जाण्याचा प्रयत्न केला, एका पोलीस कर्मचाऱ्याची रिव्हॉल्वर हिसकावून घेतली आणि पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. याच्या प्रत्युत्तरामध्ये पोलिसांनी त्याला मारलेलं आहे. भकास आघाडीचे अनेक नेते असे म्हणत आहेत की हा encounter फेक encounter आहे. संजय राऊत यांचं म्हणणं तर असं आहे की असे फेक encounter आम्ही खूप बघितलेत आमच्या आयुष्यात. म्हणजे बघा, यांनीच कबुली दिलेली आहे की यांनी अगोदर असे फेक encounter घडवून आणलेले आहेत. आधी akshay shinde याला जबरी शिक्षा व्हावी, भर चौकात फाशी देण्यात यावी अशी मागणी करणाऱ्या सुषमा अंधारे आता अक्षय शिंदेच्या encounter वर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. तेव्हा सुषमा अंधारे यांना आमचा एक प्रश्न असा आहे की तुमचा तो तथाकथित भाऊ रत्नाकर शिंदे हा जेव्हा बीडमध्ये कुंटणखाना चालवत होता तेव्हा तुम्ही त्याला पाठीशी का घातलं? तुम्ही महिलांचा सन्मान आणि रक्षणाची बात करता, मात्र तुम्ही स्वतःच तुमच्या त्या तथाकथित भावाला कुंटणखाना चालवण्यासाठी मदत करत होत्या हे का विसरलात? यावर तुमचं उत्तर काय आहे सुषमा अंधारे, नक्की द्या. उद्धटरावांच्या मर्सिडीज बेबीने देखील अक्षय शिंदेच्या encounter वर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या बाळबोध राजकारणी नेत्याचं म्हणणं असं आहे की हा encounter संशयास्पद आहे. संशयास्पद तर दिशा सलियानचा मृत्यू सुद्धा आहे, सुशांत सिंग राजपूत याचा सुद्धा मृत्यू संशयास्पदच आहे. त्यावर एकही शब्द या माणसाने आजपर्यंत बोललेला नाहीये. याने किंवा ह्याच्या बापाने म्हणजेच उद्धटरावांनी दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्याबद्दल एकही शब्द कुठल्याही पत्रकार परिषदेमध्ये जर बोललेला असेल तर तो व्हिडिओ जो आम्हाला दाखवेल त्याला आम्ही आमच्यातर्फे दहा हजाराचं बक्षीस देतो. मर्सिडीज बेबी सध्या जो आक्रमकपणा दाखवत आहे असाच आक्रमकपणा यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये सुद्धा दाखवावा, कारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिशा सलियान प्रकरणाची जी केस आहे तिची सुनावणी सुरू होणार आहे. तेव्हा भोंगा राऊत, मर्सिडीज बेबी, सुषमा अंधारे आत्ता जो आक्रमकपणा दाखवत आहेत ना तो तेव्हा सुद्धा यांनी दाखवायला पाहिजे. akshay shinde encounter प्रकरणावर उर्मटराव, उद्धटराव, कोमटराव सुद्धा बोललेले आहेत. मात्र यांना आठवण करून द्यावी लागेल की यांनी नियुक्त केलेला सचिन वाजे नावाचा पोलीस अधिकारी याने मनसुख हिरेनच्या गाडीमध्ये जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या होत्या आणि ती गाडी या माणसाने म्हणजेच सचिन वाजेने स्वतः अंबानींच्या घराखाली ठेवलेली होती. त्या गाडीच्या नंबर प्लेटवरून हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. सचिन वाजे याला भीती वाटायला लागली की कदाचित मनसुख हिरेन याने जर तोंड उघडलं तर त्यामध्ये आपल्या मालकाचं सुद्धा नाव येईल, म्हणून सचिन वाजेने मनसुख हिरेनला मारून त्याची हत्या करून खाडीमध्ये त्याचा मृतदेह फेकून दिला. आणि हे सगळं सुरू होतं शंभर कोटींची महिन्याची वसुली करण्याच्या नावाखाली. सचिन वाजे तर आता सुद्धा म्हणतोच आहे ना की मी सगळं काही लिहून द्यायला तयार आहे, मला माफीचा साक्षीदार करण्यात यावं, असं त्यानं लेखी निवेदन कोर्टाकडे दिलेलं आहे. जर कोर्टाने ते मान्य केलं तर किती मोठमोठ्या लोकांची नावं समोर येतील याची फक्त कल्पना करा मित्रांनो. अक्षय शिंदेचं encounter झालं यावर यांचा किती थयथयाट सुरू आहे. अहो, सुप्रिया सुळे यांनी सुद्धा या प्रकरणावर बोट उचललेलं आहे. मात्र सुप्रिया सुळे यांना सुद्धा आठवण करून द्यावी लागेल की तुमचा sambhajinagar चा शप गटाचा युवा प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे, तरीही तुम्ही त्याला पाठीशी घालता आणि दुसऱ्या तोंडानं तुम्ही महिलांचं सक्षमीकरण, महिलांची सुरक्षा आणि महिलांचा सन्मान यावर भाषण ठोकता. अक्षय शिंदेच्या encounterवर जितुद्दीन आव्हाड सुद्धा आता बोलायला लागलेले आहेत. ते सुद्धा या encounterवर अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. त्यांना सुद्धा एक प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही मंत्री होतात तेव्हा तुम्ही तुमच्या बंगल्यावर अनंत करमुसेंना कशासाठी नेलेलं होतं आणि तिथे तुम्ही अनंत करमुसे यांच्यासोबत काय केलं हे अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. तेव्हा पोलीस यंत्रणेचा गैरवापर होतोय अशी बोंब मारण्याचा अधिकार जितुद्दीन आव्हाड यांना तर अजिबातच नाहीये. Badlapur मधली ती घटना जेव्हा घडलेली होती तेव्हा akshay shinde याला भर चौकात फाशी द्या, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न खूप गंभीर झालेला आहे अशी ओरड करणारे हे सगळे नेते आता akshay shinde याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या encounterवरून महायुती सरकारवर निशाणा साधत आहेत. मात्र सोशल मीडियावर अनेक जण महायुतीचं कौतुकच करत आहेत. गृहमंत्री devendra fadanvis यांचं सुद्धा कौतुकच करत आहेत. जर अक्षय शिंदेला पोलिसांनी ठरवून ठोकला असेल तर अनेक जण याचं स्वागतच करत आहेत. मित्रांनो, अशीच एक घटना हैदराबादमध्ये सुद्धा घडलेली आहे. हैदराबादमध्ये सुद्धा एका आपल्या हिंदू भगिनीवर अत्याचार झालेले होते तेव्हा हैदराबादच्या पोलिसांनी त्या चार आरोपींचा encounter केला होता. यूपीमध्ये तर अशा घटना सर्रास होत आहेत. पोलीस जेव्हा यूपीमध्ये गुन्हेगारांना अटक करण्यासाठी जातात तेव्हा त्या गुन्हेगारांना पहिले भीती वाटायला लागते की आपली गाडी परत पलटी होईल की काय आणि आपला encounter होईल की काय. असाच धाक आणि ही भीती महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांच्या मनामध्ये सुद्धा असायलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचा चौरंगा केला होता हे विसरून कसं चालेल? मित्रांनो, महाभकास आघाडीचे नेते आणि त्यांचे निर्लज्ज समर्थक या पोलीस encounter बद्दल अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. मात्र मनापासून सांगा, जर akshay shinde याचं हे encounter फेक असेल तरी सुद्धा akshay shinde सारख्यांना दुसरी कुठली शिक्षा द्यायला पाहिजे होती? यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? महाभकास आघाडीचे नेते जसं बरळत आहेत की हा encounter फेक आहे, हा फेक encounter करण्यात आलेला आहे, यावर सुद्धा तुमचं काय मत आहे? तुम्हाला सुद्धा वाटतं का की हा encounter फेक encounter आहे? आपण अनेकदा बघतो की समाजामध्ये असल्या काही घटना घडल्या की अनेक जण मेणबत्ती घेतात आणि हातात मोठे मोठे फलक घेऊन मोर्चे काढतात, निषेध नोंदवतात. अनेक जण धडधडीत स्पष्टपणे जाहीरपणे व्यक्त सुद्धा होतात की अशा गुन्हेगारांना नुसतं पकडून कसं चालेल, यांना जागीच ठोकायला पाहिजे. मात्र जेव्हा akshay shinde सारखा एखादा encounter पोलिसांच्या हातून केला जातो किंवा तो घडतो तेव्हा मात्र लगेच मानवाधिकार संघटनेच्या नावाखाली हे लोक गळा काढायला सुरुवात करतात. उद्धव THACKERAY यांचे अत्यंत नजीकचे संबंध असलेले सध्याचे त्यांचे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी अक्षय शिंदेची बाजू उचललेली आहे आणि मानवाधिकाराचा हवाला देत असीम सरोदे आता कोर्टाच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की मी या encounterच्या विरोधामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि पोलिसांनी सीबीआयने या घटनेचा व्यवस्थित तपास करावा अशी माझी मागणी आहे. कशासाठी बलात्काऱ्यांना कशासाठी पाठी घालताय तुम्ही? अक्षय शिंदे सारख्या नराधमाला, त्या नालायकाला पाठीशी घालण्याची गरजच काय? त्यानं जे पाप केलं होतं ते त्यानं इथेच फेडलं. आता हा विषय बंद करायला पाहिजे, बस झालं. नाही, आम्हाला महायुतीला कुठल्या ना कुठल्या निमित्ताने टार्गेट करायचंच आहे. आम्हाला devendra fadanvis आणि eknath shinde यांना टार्गेट करायचंच आहे, असा या भकास आघाडीच्या नेत्यांनी आणि त्यांच्या निर्बुद्ध आणि अडाणी समर्थकांनी विडा उचललेला आहे आणि ते त्याप्रमाणेच मार्गक्रमण करत आहेत. मित्रांनो, अक्षय शिंदेच्या encounter प्रकरणामुळे एकंदर भकास आघाडीचा जो भकास चेहरा आहे तो पुन्हा एकदा सगळ्यांसमोर आलेला आहे. तेव्हा हे नेते पुन्हा विधानसभेमध्ये आपल्याला आपल्या उरावर बसवून घ्यायचे आहेत का, याचा पुन्हा एकदा विचार करा. akshay shinde encounter प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच नावाचं नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत. पितृपक्ष पंधरवड्याच्या निमित्ताने पितृपक्ष श्राद्ध यावरचा शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती देणारा एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, हिंदू प्रपंचच्या त्या महत्त्वाच्या व्हिडिओला नक्की बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या व्हिडिओची लिंक शेअर सुद्धा करा. मित्रांनो, हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या या मोहिमेमध्ये, या उपक्रमामध्ये तुमचा सहभाग असणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपला धर्म आणि आपले शास्त्र यांची सुयोग्य माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ती माहिती आपण आपल्या पुढच्या पिढीला देणं सुद्धा गरजेचं आहे. तेव्हा हिंदू प्रपंचच्या या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा सहभागी करवून घ्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.